अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येती हाता पापताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवून अंती दाविते सुरभुवन जे नर करती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामंत राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जनसमस्त वेडा म्हणते तयांसी. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांची अचित्ती सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप येते ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती ते करिता स्वामी भक्ती जन हसती तयंते. त्यावेळी मंगळवेढ्यांत बसप्पा तेली राहत दारिद्र्य पिढीला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वना माझी जात तो देखले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करून ती वरी केले शयन ऐसे नवल देखोन लोटांगण घालितसे. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी म्हणे कृपा कटाक्ष करुणी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता कर जोडून स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहून या प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले येते वरदहस्त ठेविते तत्काळ मस्तकी तयाचे. बसप्पाचे श्रीचरणी मन जडले तैपासून राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निध आनंदे. मग बसप्पाची कांता ऐकून या ऐशी वार्ता करीतसे आकांता म्हणे घर बुडाले. बसप्पा येता गृहासी दुष्टोत्तरे बोले त्यासी म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परे बसप्पाचे चित्त स्वामी चरणी आसक्त जनापवादन भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत तो झाली असे रात घोरतम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी दोन प्रहर होता रजनी समर्थ उठवणी चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती स्वामी चरणी जडली वृत्ती देह भान नसेची. तो समर्थे केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्नि समान. पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला अपरिमित देखिला सर्पसमूह चोहींकडे. वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहून या ऐशी परी भयभीत झाला अंतरी तो तयांसी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. घेऊ नको या समयी जितके पाहिजे तितके घेई न करी अनुमान काही दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडून त्वरित करी घेऊन अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळून सर्पा त्वरित सत्वर उचलून घेत तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्रामा माझी आले बसप्पा सहित बैसले समर्थ एका देवळी. तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडून पाहत तो त्यात सुवर्ण दिसत सर्पगुप्त जाहला. ऐसे नवल देखोनी चकित झाला अंतकरणी माथा ठेवी स्वामी चरणी प्रेमाश्रू नयनी वाहते. त्यासी बोलती यतीश्वर घरी जावेत वा सत्वर सुखी करावा संसार दारा पुत्रा पोषिजे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगित रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसोत पंचदशोध्याय गोडः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु.